Good IMC all of you. या ठिकाणी आपण मॅडमला 2 महिन्यापूर्वी IMCचे डेंटल क्रीम दिलं होतं. आता हे सलग तिसरं चौथं त्यांनी आजपर्यंत मागवलेले प्रोडक्ट. तर IMCच्या डेंटल क्रीमचे आलेले रिझल्ट आपण स्वतः त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
Hello, good IMC. तर आज माझा असा एक अनुभव आहे या कोलगेटचा की मला 3 दात दुखत होते माझे. तर ते 3 दातांपैकी मला डॉक्टरांनी तिन्ही दात काढायला सांगितले होते. तर मी एवढं टेन्शनमध्ये आलेली की मला 8-9 हजार रुपये खर्च सांगितला होता डॉक्टरांनी. तर ह्या कोलगेटमुळे माझा एक असा फायदा झाला, मी ही कोलगेट यूज केली तर ते कोलगेट यूज करताना मला असं जाणवलं की मला जरा आराम पडला व दाताला. तर मी काय ते परत दात काढण्याचं सोडून दिलं, परत काय डॉक्टरांकडे गेले नाही. आता माझी ही तिसरी क्रीम आहे.
ओके मॅडम, हां, बरोबर बोलला तुम्ही. तुम्ही अगोदर या एका दाताने खात होता तेव्हा तुमची असं चावता येत नव्हतं तुम्हाला किंवा ते काय म्हणतात त्याला
हा, मला त्या साईडने हा तर एवढं दुखायचं की मी कंटिन्यू 8 दिवस पेन किलर घेतली.
झणझणाट होत होती.
असा इतका त्रास व्हायचा मला की मी ते घेताना मला काय असं म्हणजे फार वेळ लागल्यासारखं व्हायचं, एवढं मला त्रास होत होता त्याचा. तर मी ही कोलगेट यूज केल्यापासून माझं ते दुखणे थांबलं आणि मला त्या साईडने खाता येत नव्हतं त्या तिन्ही दातांच्यामुळं. तर मला याचा इतकं छान रिझल्ट मिळाला आहे की मी आता त्या साईडने खाऊ शकते, म्हणजे जेवू शकते.
जबरदस्त, खूपच छान. मॅडम, तुम्ही या ठिकाणी IMCच्या डेंटल क्रीमचा रिझल्ट सांगितलेला आहे आणि त्यांनी स्वतः IMCमध्ये खूप जोरदार आता काम करण्याचं पण नियोजन केलेलं आहे. तर हे आपल्या IMCच्या प्रोडक्टचे रिझल्ट आहेत. IMCचं डेंटल क्रीम हे पूर्णपणे आयुर्वेदिक तत्वानुसार, घटकानुसार बनवलेलं आहे. त्यामुळं IMC dental cream ही ज्या लोकांचे दाढ किडलेले असतील अशा लोकांसाठी दुरुस्तीसाठी एक वरदान आहे. तर तुम्ही काय सल्ला देताल मॅडम इतर लोकांना?
मी तर लोकांना सांगेल की तुम्ही ही कोलगेट वापरून पहा, तरच तुम्हाला अनुभव येईल. यांनी त्यांनी सांगण्यापेक्षा आपण स्वतः यूज करणं फार महत्त्वाचं आहे.
आणि तुम्ही स्वतः वापरले आणि तुम्हाला स्वतःला रिझल्ट आलाय.
हो, माझा मला रिझल्ट तर आलेलाच आहे, म्हणून मी दुसऱ्या अजून कुणाला सल्ला देताना देईल तर तुम्ही दवाखान्यात जाण्याऐवजी तुम्ही पहिले ही कोलगेट यूज करा आणि मग मला त्यातला फरक सांगा मला.
खूपच छान. या ठिकाणी मॅडमनी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. तर IMC हे आयुर्वेदिक प्रोडक्टवर काम करते. स्वदेशी अपना देश बचाए, केमिकल मुक्त भारत अभियान. Thank you so much madam, तुम्ही या ठिकाणी तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल धन्यवाद.